नमस्कार, माझ्या व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ या गोड शब्दांनी आपण आपल्या व्हिडिओची सुरुवात करणार आहोत. फेब्रुवारी महिना जो आहे तो मकर राशीसाठी अत्यंत महत्त्वाचा ठरणार आहे, कारण या महिन्यामध्ये त्यांना आर्थिक लाभ देणारा हा ठरणार आहे. तसेच उत्पन्नामध्ये वाढ बघायला मिळू शकते. भावांकडून पाठिंबा, व्यावसायिक असेल तर व्यवसायामध्ये चांगली संधी निर्माण होण्याचे चांगले योग आहेत. त्याचबरोबर गुंतवणुकीची योजना आधी केली असेल तर नफा मिळण्याचे सुद्धा छान पद्धतीचे योग आलेले आहे. या काळामध्ये तुम्ही वाहन किंवा मालमत्ता खरेदी करण्याचे योगसुद्धा आहेत. त्याचबरोबर जे कोणी लोक करिअर, नोकरी, व्यवसाय यामध्ये नवीन संधी निर्माण होण्याची दाट शक्यता आहे. मकर राशीच्या लोकांना प्रचंड कष्ट करावे लागतात, तरीसुद्धा कधीकधी त्यांच्या मनासारखं घडत नाही. परंतु फेब्रुवारी महिन्यामध्ये ग्रहमान अगदी चांगले अनुकूल स्थितीमध्ये असल्यामुळे अनेक कामं जे आहेत ते मार्गी लागणार आहेत. जर तुम्हाला या महिन्यामध्ये नवीन व्यवसाय करायचा असेल तर तो करार होऊ शकतो. तसेच महिना संपताच म्हणजेच की शेवटचा जो आठवडा आहे त्या आठवड्यामध्ये असे काही अनुकूल बदलसुद्धा घडणार आहे, ज्यामध्ये उत्पन्न वाढेल किंवा मग स्थिर राहील किंवा असंही होऊ शकतो की थोडा खर्च जे आहे तो वाढवू शकतो. तुमचे जर जुने पैसे अडकलेले असतील तर ते लवकरात लवकर तुमच्यापर्यंत मिळतील. वैवाहिक जीवनामध्ये थोडे मतभेद जे आहे ते संभवणार आहेत, परंतु संवाद मात्र महत्त्वाचा ठरणार आहे. तसेच जे लोक ज्यांचे स्थळं बघणं चालू आहे अशा लोकांचे लग्नाचे सुद्धा योग आहेत. तसेच या महिन्यामध्ये कौटुंबिक जबाबदाऱ्या वाढणार आहेत. फेब्रुवारी महिन्यामध्ये आपल्या घरातील वरिष्ठ लोकांचं आरोग्य तुम्हाला त्यांची काळजी घ्यायची आहे. फेब्रुवारी महिना हा संयम, शांतता आणि शहाणपण देऊन जाणार आहे. त्याचबरोबर हळूहळू स्थिर परिस्थिती बघायला या महिन्यात आपल्याला मिळणार आहे. कर्मफळाचा हा काळ आहे. मकर राशींच्या लोकांना सकारात्मक बदल दिसून येणार आहे. त्याच्यासाठी दिनचर्या ही योग्य असावी. दिनचर्येमध्ये आहार, व्यायाम, त्याचबरोबर सकाळी उठल्यानंतर सूर्यदेवाला जल अर्पण नक्की करावे. त्याने अनेक गोष्टी सकारात्मक घडतात आणि अनेक अडकलेले कामंसुद्धा मार्गी लागतात. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशा छोट्याशा व्हिडिओनी. धन्यवाद.